नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेच्या वतीने फुलंब्री तालुक्यातील आडगाव बुद्रुक महारक्तदान शिबिराचं शुक्रवारी दिनांक 17 रोजी आयोजन करण्यात आलंय. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती किशोर बलांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री बलांडे यांनी सांगितलं की रक्तदान हेच श्रेष्ठ दान, सामाजिक गरज तसेच रक्तपेढ्यांना रक्ताच्या बाटल्या देण्याचा संकल्प करण्यात आला. अशा समाजोपयोगी उपक्रमामुळे मानवतेच्या सेवेचा संदेश रुजतो आणि रक्तदान हेच महादान ही भावना अधिक दृढ होते. या महान यज्ञामध्ये सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांचं मनपूर्वक आभार मानत आयोजकांच्या कार्याला सलाम केला, असे श्री बलांडे यांनी कौतुक केलंय. फुलंब्री तालुक्यातील आडगाव बुद्रुक येथे आयोजित रक्तदान शिबिरात प्रतिसाद देत 80 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. संजीवनी ब्लड बँक बँकेचे या शिबिराला सहकार्य मिळाले. या शिबिराला सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. रक्ताचा तुटवडा भासू नये, गरजू रुग्णांना उपचारादरम्यान रक्त उपलब्ध व्हावे यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेच्या वतीने राज्यभर रक्तदान शिबिरे भरवण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक विभागात ही शिबिरे घेण्यात आली. 2 आठवड्यापासून सुरू असलेल्या या शिबिरासाठी संस्थेचे कार्यकर्ते विशेष मेहनत घेत आहेत. यावेळी या कार्यक्रमाला बाजार समितीचे संचालक योगेश जाधव, योगेश शिरसाट, संजीवनी ब्लड बँकेचे संचालक नितीन लोखंडे, नागेश कुंजरवाड, तालुका कमिटीचे राजू बनकर, दादाराव इधाटे, आडगाव सेवा केंद्राचे विलास भुमे, पवन वैष्णव, दीपक काळे, माजी सरपंच शाईनाथ भुमे, शुभम जगताप, ज्ञानेश्वर भुमे, धोंडीबा गौरे, विजय महाराज भुमे, योगेश चव्हाण, योगेश धोंडकर, कचरू भुमे आदी गावकरी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश पलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.